नमस्कार मित्रांनो, मी अभिजित तुम्हा सर्वांचं माझ्या या the all rounder coach चॅनलमध्ये स्वागत करतो, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्य कशी ओळखायची आणि त्यांना इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हे शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Simple Past Tense. तर Simple Past Tense केव्हा वापरला जातो? जेव्हा एखादी क्रिया होऊन गेलेली असते तेव्हा अशी घडून गेलेली क्रिया व्यक्त करण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. तर आपण सिम्पल पास्ट टेन्सची काही उदाहरणे बघूयात. आम्ही सफरचंद विकत घेतले. किशोरने फांदी मोडली. सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला वाक्य बनवण्याच्या स्ट्रक्चरला फॉलो करावं लागेल, जे आहे नेहमीप्रमाणे सर्वात आधी सब्जेक्ट किंवा कर्ता, त्यानंतर व्हर्ब किंवा क्रियापद आणि त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा पूरक. इंग्लिशमध्ये कोणतेही वाक्य बनवण्यासाठी आपल्याला याच स्ट्रक्चरचा वापर करावा लागतो. फक्त वाक्य हे कोणत्या काळाचं आहे त्यानुसार क्रियापदाचे रूप आणि सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करावा लागतो. आता सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य बनवण्याचं स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे. आता बघूयात सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला काय बनेल. तर सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला बनेल सब्जेक्ट, त्यानंतर पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप आणि त्यानंतर कर्म किंवा पूरक. पण सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य ओळखायचं कसं? तर आपण जे मराठी वाक्य बोलतो त्या मराठी वाक्याच्या शेवटी म्हणजे क्रियापदाच्या शेवटी लो, ले, ला, ली, ल, ले अशी अक्षरे असतात तेव्हा ते वाक्य सिम्पल पास्ट टेन्सचं असतं. उदाहरणार्थ, काल गोपालने केळी विकली. आता गोपालने केळी विकली या वाक्यामध्ये विकली या क्रियापदाच्या शेवटी ली हे अक्षर आहे, ज्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की हे वाक्य सिम्पल पास्ट टेन्सचं आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स प्रमाणे सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य बनवण्याचे काही नियम आहेत, ते आपण बघूयात. नियम नंबर एक, इंग्लिश वाक्यात सब्जेक्ट नंतर क्रियापदाचे दुसरे रूप वापरलेले असते तेव्हा ते वाक्य सिम्पल पास्ट टेन्सचं असतं. नियम नंबर दोन, जेव्हा मराठी वाक्याच्या शेवटी वापरलेल्या क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल च्या बाराखडीतील असते तेव्हा ते वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी सिम्पल पास्ट टेन्सचा वापर करावा लागतो. आतापर्यंत आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य ओळखायला आणि त्यांना इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हे शिकलो आहे. तर आता तुम्ही अशी वाक्य ओळखून त्यांना इंग्लिशमध्ये बोलण्याचा सराव करा. तुम्ही कितीही इंग्लिश शिकलात तरी जोपर्यंत तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायची सुरुवात करत नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश बोलताच येणार नाही. म्हणून छोट्या छोट्या वाक्यांपासून सुरुवात करा. बाकी फ्लुएंटली कसं बोलायचं हे आपण या कोर्समध्ये शिकतच आहोत. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवा टेन्स शिकण्यासाठी.